अ, loksabha निवडणुकीचं दुसरे चरणमधल्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी सात वाजतापासून akola शहरामध्ये निवडणुकीसाठी लोकांनी रांगा लावलेल्या आहेत. आज आपण जिल्हा परिषद माध्यमिक शहर शाखा इथे आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे की कशा पद्धतीने लोकांनी सकाळपासून ला- लाईन लावलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला टोटल दहा अ, बूथ पाहायला मिळणार आहेत. दो दहा बूथ मिळून इथे लोकांची संख्या अ, जास्त झालेली आहे. हजाराच्या संख्येने इथं नागरिक मतदानासाठी आलेले आहेत. मतदानाची जनजागृती अतिशय चांगल्या प्रकारे झालेली आहे. त्यामुळे नागरिक आपल्याला सकाळी सात वाजतापासून त्या लाईनमध्ये दिसत आहेत आणि पाऊस पडलेला असलेला आहे, ऊन तापत आहे. ऊन तापल्यानंतरही गरमी होत आहे. गरमी असल्यानंतरही लोकांनी मतदानासाठी आपला हक्क बजावण्यासाठी इथं हजेरी लावलेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. आज आपण जुने शहरामध्ये शाळा नंबर एकोणीस मध्ये पोहोचलेलो आहोत. इथे काही मतदारांनी मतदान केलेलं आहे. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, नेमकं त्यांनी मतदानाबद्दल त्यांचं मत काय आहे. अं, काका, आपल्याला काय काय स- मत आहे आपलं? आपण मतदान केलं का?
हो, मतदान केलं आणि सर्वांनी मतदान करायला पाहिजे आणि आपला हक्क बजावायला पाहिजे या देशाच्या साठी.
आ- आपण कधीपासून मतदान करता?
मी माझं जेव्हा मतदान अठरा वर्षाचं वय झालं तेव्हापासून मतदान करत आहो.
अं, दादा, आपल्याला काय वाटतं, मतदान अं, आपण केलं मतदान?
नाही, मतदान करणार आहो मी. अजून मला वेळ आहे, गर्दी खूप असल्या कारणाने यावेळेस मी मतदान करू शकत नाही. दुपारच्या दोनच्या नंतर मतदान करणार, कारण की मी पासष्ट सा सहासष्ट वर्षाचा असताना काय उभं राहता येत नाही, जाऊन वापस आलेला आहो. त्यामुळे कसं काय दोनच्या नंतर मतदान करणार, गर्दी कमी होणार आणि लोकांना मतदान केलंच पाहिजे, आपला हक्क बजावलाच पाहिजे.
बघा, अं, आपल्या इथं काही मतदार भेटलेले आहेत, त्यांना चालण्याचा त्रास होत आहे, अपंग आहेत, तरी सुद्धा ते आपल्याला संदेश देत आहेत की आपल्याला मतदान करायचं आहे. आणखीन बघूया आपण इथं काही कोणाच्या प्रतिक्रिया. दादा, आपण काय सांगू शकाल?
दे दिए भाई हमने मतदान.
मतदान दे दिया आपने.
हाँ,
अ, आपका क्या मत है मतदान के बारे में?
सब लोगों ने आना चाहिए यहाँ पर, बुजुर्ग हो, जवान हो, सबने आना चाहिए.
बुजुर्ग हो, जवान हो, कोई भी हो, सब मतदार को मतदान करना चाहिए और अपने लोकशाही का अपना अ, जो है वो बजाना चाहिए. और दादा, हा दादा, दादा आपल्याला काय वाटतं सांगा, आपले मतदान करायला आले आपण इथे?
मतदान करा हे तर मी आता टाइम काढून आलो त्यासाठी.
काय टाइम काढून आले इथं?
हो हो.
बरोबर. मतदान करणार मग आपण?
हा, तर करूनच राहिलो, आता घेऊन राहिले ना.
करू. बर, ठीक आहे, ठीक आहे. बघा, आपल्याला लोक टाइमातले टाइम वेळ काढून इथं मतदानासाठी आलेले आहेत आणि मतदान करत आहेत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.